तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, कालचं मैदान झालं, त्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडकाच अक्रम हिंदकेसरी बकासुर आणि दुर्गा ही टॉप जोडी मित्रांनो कालच्या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरली. आणि खरंच काल बकासुरने मित्रांनो दोन दिवस दोन मैदानामध्ये आपला बकासुरचा पराभव झालता, पण तिसऱ्या मैदानामध्ये बकासुरने जोरदारच कमबॅक केला आणि पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांना दाखवून दिलं की मी काय चीज आहे. आणि खरंच चांगली मित्रांनो गाडी पळाली आणि गाडीवर बसलेले ते म्हणजेच आप्पा ड्रायव्हर मित्रांनो, आणि छोट्या ड्रायव्हर नव्हते काल बसले. आणि तिन्ही पण मित्रांनो गटाला आणि सेमीला आणि फायनलला आप्पा ड्रायव्हरच बसलेले. आणि खूप दिवसाचं स्वप्न होतं, जवळजवळ वर्षाचं मित्रांनो स्वप्न होतं, वर्षभर मित्रांनो चाललं होतं की आज बसायचं, उद्या बसायचं, आज बसायचं. तर मित्रांनो ते योग आला की कालच्या मैदानामध्ये आणि मोहिल शेटनी पण काल त्यांना कॉल केला होता परवा आणि म्हणलेलं आपल्याला गाडी हाणायची. आणि ती काल मित्रांनो खरं त्यांना भारी वाटलं फोन आल्यावर की मोहिल शेट यांचा की आपल्याला गाडीवर बसायची संधी भेटती आणि देवाच्या गाडीवर म्हणलं की तुम्हाला माहिती आहेच. आणि खरंच काल पण आप्पा हा ड्रायव्हरनी चांगलीच गाडी हाणली आणि गटाला पण आणि सेमीला पण फायनलला मित्रांनो चांगलीच गाडीला स्पीड लागलेला आणि फायनलला मित्रांनो एक नंबरचा मानकरी ठरला आपला सर्वांचा लाडका म्हणजेच अक्रम हिंदकेसरी बकासुर. आणि मित्रांनो खरंच चांगलंच स्पीड लागलेलं कालच्या मैदानामध्ये पण आपल्या बकासुरला. एक दिवसाचाच गॅप होता आणि एक दिवसाच्या गॅपनी आपल्या बकासुर कालच्या मैदानामध्ये पळाला आणि खरंच एक दिवसाचा गॅप असून पण चांगलं आपल्या बकासुरला स्पीड लागलेलं आणि कालच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरला आपला बकासुर. आणि तुम्हाला तर माहिती मित्रांनो, आपला बकासुर लय करून टॉपच्या नंदीत नसतो, दोन नंबरच्या नंदीबरं असतो आपला बकासुर. आणि दोन नंबरच्याच नंदीला काल घेऊन हा चक्क एक नंबर करायचं मित्रांनो जोक नाही आहे, कारण की मित्रांनो सर्व नंदी टॉपमध्ये होते कालच्या मैदानामध्ये, पण आपला बकासुर दोन नंबरच्या नंदीला घेऊन काल एक नंबर केला. आणि ती पण मित्रांनो दुर्गाला पण कालच्या मैदानामध्ये खरंच चांगलं स्पीड लागलेलं आणि दुर्गाला काल आपल्या बकासुरनी उजेडात आणलं, कारण की कुणालाच माहीत नव्हतं की नक्की कोणाचा नंदी, कोणता नंदी आणि नाव काय ह्याचं, पण आपल्या बकासुरच्या गयात काल पळाला आणि चांगलंच मित्रांनो नाव झालं दुर्गाचं पण. आणि जवळजवळ तुम्हाला तर माहितीच आपले संतोष मामा आहेत, त्या मामांनी मित्रांनो सांगितलं पण नव्हतं की कोणाबरोबर पाय पायरा आहे, फक्त म्हणायचे की नवीन पायरा आहे, नवीन चेहरा आहे. पण ती काल मित्रांनो आपल्या मैदानामध्ये आल्यावर गाडी झोपल्यावरच काय आलं की नक्की दुर्गाबरोबर पायरा आहे आणि दुर्गा पण चांगलाच नंदी मित्रांनो, चांगलाच पळतोय. आणि काल पण आपल्या दुर्गाने चांगली साथ दिली आपल्या बकासुरला आणि बकासुरने पण चांगली साथ दिली. आणि काल मित्रांनो तुम्हाला माहिती आहे फायनलला आपल्या गाडी मित्रांनो बकासुरची थोडे लगेच थोडे मित्रांनो गडबड व्हायची आणि पुढे जायची. पण काय नाही मित्रांनो, बकासुर असा आहे एक नंदी की बकासूरच्या मित्रांनो दुर्गा होता ना, दुर्गा थोडासा हलायचा आणि दुर्गा हल्ला की बकासूरला वाटायचं की आता आपण चला जाऊ पुढे. तेव्हा मित्रांनो थोडासा हल्ला की बकासूरचं सगळं लक्ष असतं, तो मात्र माहिती कसलं बारक्याने नजर असतं, आपल्या बकासूरची नजर असते. तर तेच बकासूरला वाटायचं की थोडा हल्ला की सुटलीच गाडी आपल्या. जेव्हा मित्रांनो बकासूर डायरेक्ट सरळ पळाय बघायचा. पण मित्रांनो बकासूरला पण मित्रांनो खरंच मानलं, काल पण दोन नंबरच्या नदीला घेऊन एक नंबर गुलाल करायचा सोपा नाही. आणि ती आपल्या सर्वांच्या लाडका म्हणजेच अक्रम हिंदकेसरी बकासूरने काल दाखवून दिलं सर्व प्रेक्षकांना की मी काय चीज आहे आणि मी संपत नसतो, इथून पुढे संपणार पण नाही. आणि खरंच संपत नसतो आपला बकासुर, कारण की मित्रांनो बकासुर देव आहे आणि सर्व प्रेक्षक आपल्या बकासूरवर तुम्हाला तर माहिती आहेच प्रेम करतात आणि असंच प्रेम कायम आपल्या बकासूरच्या पाठीशी राहणार सर्व प्रेक्षकांचं. आणि काल आपल्या बकासूरनी सर्व प्रेक्षकांना करून दाखवलं की मी काय आहे आणि खरंच बकासूरला मानलं, कारण की टॉपचे टॉपचे नंदी काल होते. तुम्हाला तर माहिती आहे, चिमण्या पण टॉपचाच नंदी होता, चिमण्या साई आणि साई पण मित्रांनो टॉपचाच होता. पण साईला मित्रांनो काल हार पटकावं लागली, म्हणजे फायनलला फायनलचा एक नंबरचा मानकरी ठरला ती म्हणजेच आपला बकासूर आणि दुर्गा. आणि चिमण्या पण मित्रांनो चांगलाच पळतो, पण चिमण्याला पण मित्रांनो कालच्या मैदानासाठी शुभेच्छा, कारण फायनलला पण आपला चिमण्या राहिलेला आणि फायनलला मित्रांनो सर्व टॉपचे टॉपचे नंदी होते. त्या मित्रांनो चिमण्याचा मित्रांनो चांगलं स्पीड आहे चिमण्याला पण, पण काल एक नंबर केला ते म्हणजे आपल्या बकासूरने. आणि चिमण्या तर रोजच गुलालामध्ये असतो, तुम्हाला तर माहिती आहेच. पण आपल्या बकासूरचा दोन मैदानामधला संघर्ष ती बकासूरने कालच्या मैदानामध्ये दाखवून दिला की काय आहे मी. आणि काल एक नंबर केला महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. आणि आप्पा ड्रायव्हर पण मित्रांनो महाराष्ट्र केसरी कालच्या मैदानामध्ये झालं आणि त्यांना खूप खूप आनंद काल झाला की मी खरंच देवाची गाडी हाणली आणि देवाच्या गाडीवर बसून मी एक नंबर केला, ती त्यांना खरंच भारी वाटते. आणि त्यात मित्रांनो अर्जुनची पण गाडी होती, कारण की तुम्हाला माहितीच आप्पा ड्रायव्हर कायम अर्जुनच्या गाडी वाचतात. आणि काल मित्रांनो त्यांना वाटायचं की नाही कुणाच्या गाडीवर बसावं, पण आपल्या उर्मिलाताईंनी पण खरंच चांगले आहेत. उर्मिलाताई पण त्यांचा स्वभाव पण खूप भारी. पण उर्मिलाताई म्हणल्या काही नाही, आपण तुम त्या बकासूरच्या देवाच्या गाडीवर तुम्ही बसा. आणि ती तिन्ही पण फेऱ्याच्या फेऱ्या मित्रांनो झाले, पण फेर तिन्ही पण फेऱ्याच्या गाडीवर मित्रांनो बसले. ती म्हणजे आपल्या अक्रम हिंदकेसरी बकासूरच्या गाडीवर तीन वेळा बसले, गटाला, सेमीला आणि फायनलला मित्रांनो बसले आपले आप्पा ड्रायव्हर. आणि आप्पा ड्रायव्हरला पण खूप आनंद झाला की मी देवाची गाडी हाणली आणि देवाच्या गाडीने आपल्याला एक नंबर करून दिला आणि महाराष्ट्र केसरी आप्पा ड्रायव्हर झाले, त्यांना खूप आनंद झाला होता. आणि मित्रांनो खरंच आणि उर्मिलाताई पण खूप मित्रांनो चांगले आहेत, कारण की काल पण इतका आनंद झाला उर्मिलाताईंना की आप्पा ड्रायव्हर महाराष्ट्र केसरी झाल्या, त्यामुळे मित्रांनो त्यांना खूप आनंद झाला होता आपल्या उर्मिलाताईंना पण. आणि राजा पण काल फायनलला मित्रांनो राहिलेला आणि फायनलचा गुलाल पण घेतला राजाने आणि एक नंबरचा गुलाल घेतला ते म्हणजे सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासुरनी. तर मित्रांनो, खरंच आपल्या बकासुरला मानलं आणि बकासुर इथनं पुढं सर्व टॉपच्या नंदीला घेऊन आ, पळायची शक्यता मित्रांनो खूप कमी, पण दोन नंबरचेच आपल्या बकासूर बरं पळणार आणि उजेडात आणणारे बकासूर असाच कायम. कारण की मित्रांनो, असे काही नंदी आहेत ते मित्रांनो चांगले पळतात, फक्त पायऱ्यामुळे आणि त्यांचे मित्रांनो तुम्हाला माहिती मुलाखतमुळे कुठंतरी ती व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत नसल्यामुळे ती नंदी अंधारात राहतात आणि ती अंधारातले नंदी आहेत ना ते उजेडात आणायचं काम आपला बकासूर करतोय. कारण की दुर्गा ही पण एक नंदी असा आहे टॉपमध्येच पळतोय, फक्त आ, कोणाला माहीत नव्हता नक्की कुठला नंदी, पण ती काल करून दाखवलं बकासूरने की काय चीज आहे म्हणून मी, आणि ती बकासूरने मित्रांनो दुर्गाला पण उजेडात आणलं. आणि खरंच बकासूर देवच आहे. आणि बकासूरला मित्रांनो आ, इथून पुढं सर्व म्हणजे कुठला कुठला नंदी आ, पळणार आहेत आपल्या बकासूर बरं, त्यांना पण शुभेच्छा. कारण की आपल्याला मित्रांनो माहिती आहेच की बकासूर टॉपच्या नंदीला घेऊन पळत नाही आहे, दोन नंबरची नंदीच घेऊन आपला बकासूर पळतो आणि त्यांना उजेडात काढ उजेडात आणायचं काम आपला बकासूर करत असतो. तर पुन्हा एकदा बकासूरला खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या मैदानामध्ये पण आपला बकासूर लवकरच दिसणार आहे. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. तर आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम Vishal Shinde बारा चौदा यूट्यूब चॅनल करतं. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.